महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी गांधीनगर येथील आपल्या निवासस्थानी गुढी उभारून जनतेला शुभेच्छा दिल्या.
गुढीपाडव्यानिमित्त सर्वत्र आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. याच उत्साही वातावरणात घरोघरी मांगल्याची आणि आनंदाची गुढी उभारली जात आहे. त्या अनुषंगानंच सोलापूरमधील गांधीनगर येथील निवासस्थानी आज सोलापूरचे लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांनी सहपरिवार गुढीचं पूजन केलं. यावेळी त्यांनी सोलापूरकरांच्या कल्याणासाठी आणि सोलापूरच्या समृद्धीसाठी प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी प्रार्थनाही केली. तसंच सोलापूरच्या विकासासाठी तन मन धन समर्पित करून काम करण्याच्या संकल्पाने आपल्या हिंदू नववर्षाचं त्यांनी स्वागत केलं.
मी सर्वप्रथम सोलापूरकरांना हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष आपल्या आयुष्यामध्ये सोलापूरच्या विकासासाठी, सोलापूरच्या भरभराटीसाठी हे नवीन वर्ष जावो. त्या ठिकाणी सोलापूरमधल्या प्रत्येकाला हाताला काम, एक चांगल्या इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट आणि सोलापूरमधल्या युवकांना सोलापूरमध्ये हाताला काम भेटलं पाहिजे. इथं IT park आलं पाहिजे, इथं त्या ठिकाणी टेक्स्टाईल पार्क आलं पाहिजे, इथं एक नॅशनल लेवलचं एक नॅशनल एक्झिबिशन सेंटर सोलापूरमधल्या घराघरामध्ये बनणाऱ्या वस्तूंसाठी झालं पाहिजे. सोलापूरचं विमानतळ येत्या जुलै ऑगस्टला सुरू होत आहे, त्यामुळं विमानतळ आलं की उद्योग येतील. सोलापूरमध्ये रोज पाणी आलं पाहिजे, हा माझा संकल्प आहे आणि त्या संकल्पासाठी मी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी विश्वास देतो की येत्या काळामध्ये ही सर्व कामं मी एक चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेन.